होय सुरी कुठे?
बा किती पण हातात देऊ. अक्कल बिक्कल आहे का नाही? दिसत नाही होय तुम्हाला? वाढवा उद्योग करायचा नुसता. एवढं नडलं होतं होय तुमचं. उचला आता.
ये तुला तुला नाही तुला नाही देऊ डोक्याला ताप देऊ.
हे तुला अहो काय सगळं पायाखाली तुडवतय. काय काम होतं तुमचं?
आता
काय एवढं नडलं होतं?
पाईप कापायचा होता तिथं, ती काय दावा कापायचा होता मला.
हा तुमच्या वाचून आडलं होतं ते.
तू मग सूर्य ठेवलं मी काय आता हे
हा आता तुम्हाला विचारून ठेवते कुठं काय ठेवायचंय ते. उचला आता हे.
याच्यावर ठेवीत का? उचलितोय उचलितोय
हाताने वाढवायची सवय लागलेली आहे. काम तर काय करायचं नाही, पण वाढून नुसतं ठेवायचं. जायचं येते तर मला कामाला आवरायचं बघते मी पटापटा, तर तेच चाललंय. काय थोबड बघा आता, आवरा.
आवडतोय ना
नसते उद्योग करायची सवय लागलेली तुम्हाला. कोणी सांगितलं होतं?
पाय
खायचं काय चाललंय तुमचं? बरं रे काय हो?
फेकून नाही दिले, खातोयच. पायाखाली बघ तिकडं, तुडू नको. तुडलं
सांडवली तुम्ही ना, व- लावा मला याचायला.
तुडलं मला न माहित असतो पायाखाली तुडी ती मग मी काय
तुम्ही मुद्दाम करताय असं वाटते मला तर आता. काम वाढून ठेवायची मला.
जाऊ मी इच्छित का? बरं येतो येतो नको बघ
काय अडलंय माहित खेटा उचला नाही तर तसंच राहू द्या. मी नाही याचायला मोकळी. तुमची काम करायची सगळी. माझंच मला पडलंय मरणाचं.
ये. अरे माझ्या बोली दूध दिस तिथं बघूला दिसलं मला दूध तापलं, ओतलंय दूध.
आता तिला खायला बोलू होता काही? काम आवरा पटकन घ्या इथून. मी नाही यायचं मोकळी आता.
येतो
नाही ते उद्योग करायचे तुम्हाला कोणी सांगितलंय हो?
काय
दुसरं काही नव्हतंच तुम्हाला तेव्हा इथं आली मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड करायला.
वय वय कोण कोण कोणत्या शाळेत होते रे तू? खाली बस, हात लाव हात लाव. कोणत्या शाळेत होते
आता माझ्या शाळेचं काढा आणि नाही तर परत या माय माय मायराव.
तू? कसं काय माहित झालं? आजच कळत तुला आहे ना? <laughs> तेवढं लय भारी दिलंय.
काय येते तरी हसायची कामं चालले तू. बायका जाते कामाला त्यांच्याकडे ब- बघायचंय मला. तिथं खुरपू लागायला येणार बायका. करून घ्यायचं बघायचं तर तेच चाललंय मोकारवानी.
मग कशाला काढली होती? आमटी करायला टाकली होती का? आज तू सांगितलं रशात कालून करते, मग आमटी करायला घेतली होती का? ठेवली काय होती उघडी अशी? बरं नीट ठेवायची.
काम नाहीत मला म्हणून वाढवा सारखा हो का याच्या माग लागलं का?
हान मला
किती निमताळ आहे,
तुला सांग हाणायचंय म्हणून
निमताळ माणूस आहे, निमताळ. हो का याच्या खाली सगळं. अहो काय
लागलं तुला
तुमच्या डोक्यात झाली ना मी?
हान एकदाच मग उचलू उचलू टाकेन ते पाण्यात बुचकळेन तुला.
हा मारून टाका. वाढव काम करायची सवय लागली तुम्हाला तशी पण. आ! काय बावळट आहे ग.
आणि दिन सोडून मोकळी.
इकडं हाय, इकडं हाण.
हाण सोन्या हाण,
ते हा ना की
एका झोपाटी टाक.
काठी तर पाहिजे ना.
तुझ्या मामीला नको आणू, गुरांना हाण.
तुमचं माझ्या उशीर
धर जवळ आले हाण धर. अरे हिला कुठं धर दुसऱ्या जवारीत पिवारीत नको जाऊन देऊ.
गेलेला का तिकडे?
हाणवर
आता त्याला सांगता हो की पुढं
मग आता ही
गुरं चारायचं का काय करताय नेमकं?
काय करायचं हाण की मग लाकूड दिले तुझ्या हातात, हाण पुढे होऊन नुसतं माझ्याकडे बघून पुढे होऊन हाण.
लोकांच्या वावरात न्या. तुम्ही कशाला आले हो माझ्या माग?
तुझ्या माग नाही मी तुझ्या पुढे हाण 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 की रे काना काना पडली पलीकडून. हायक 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 ऐक ना,
खबड तिथं उभा राहिले आणि इकडं मला पाठवले काठ्या कुट्याच.
काय नाही होत, काट नाही मोड चपला तुझ्या पायात. अरे हाण ना हिथून मधून
न्या घरी, नाही तर नसन जमत तर आलात तिथं तोंड घेऊन.
जमती का नाही गाडी ती गाई?
मी ती मामीला सांगतोय
हाय.
नीट हाना की काय खाती काय ती?
खाती का काय
यांना नाही सांगता येत होय तुला? तिथं काटे आहेत.
हाण ना आता पुढं.
गायबान माणूस आहे. हाय, हाय कोय.
मकात नाचन दुसऱ्याच्या
हाय.
सोन्या ती काय ती सोडून जबर तिकडून हाण पलीकडून जाऊन सोडून देते.
मोकार. तुम्ही हाना ही पळती मग.
मी धरतो ती. हा हा जा ती काय हाण हाण पलीकडून.
धरा हो की इथं धरा.
त्या मामेला नको हाणू फक्त, ती गायलाच हाण. दे काठी घे हातातली, हातातली काठी घे,
तुम्ही माझ्या या.
दुसरी नको घेऊ, हातातली घेईन तिच्या. या अशी बी निसती निसती चल ती म्हाताऱ्या माणसागत
का?
काठी टिकीत.
हा
एक झोपाट टाक.
हाय का?
तुला नाही मामीला म्हणतोय मी, टाक. मामी बघ कशी बघत नुसती.
चला लवकर, काय जमत बिमत नाही मोकार.
तू काना काना चल आता. सोन्या नको तिकडे दुसऱ्याच्या ह्याच्यात जाऊन देऊ. रस्त्याला रस्त्याला हाण.
रस्त्याला म्हणजे कालवटी काय शेण्या घेतल्या तुम्ही?
कालवडीला मग आता चांगली शेण आहे म्हणजे ते आता मोकळ्या सोडल्या. येसन टोची तो येसन
हट, हट.
या गायवानी येसन टोचावं लागेल तेव्हा त्या जाग्या येत्या.
ये संधारावं लागेल तुमच्या.
लावलं तर बरोबर.
आता माणसाला येसन असते का तुझ्या नाकात तर कमी घे का दोहा तुला थांब, तुला येसन तुला टोचावं लागेल एका दिवशी.
तुम्हालाच घालाय पाहिजे तेच म्हणलं ना. हाय काय?
हान की
अहो काय करता मग, खेळत काय?
काय गोट्या खेळायच्या का आता?
खान काना कानाला का तू
नुसतं थोबड घेऊन पुढे पुढे चालल्यात.
ती एकदा तिला नेऊन घाल बरं, नको ही करू मला.
गेली खाली.
ते बघ, ताप देतात म्हणून तुला बोललेलं होतं.
घेतल्यात तुम्ही आणि सांभाळायला मला भार.
लवकर ये इकडं.
तेच काय माझ्यासाठी घेतल्यात.
तू ये माझ्या बरं चल, बघू लाकड इकडे नसतं जुळत.
धर का.
चल काना काना ती पुढं घे पुढं. हो तुला नाही हो ना, पण हाण रस्त्याला
काय बावळट आहे का? एक गाय पुढं एक गाय माग. काय आहे तुमचं लक्ष आहे का?
कालोडी माग गाय येत असती, गाय सॉरी गाय माग येत असते बघ.
ते कोण आण तिला?
येते का नाही?
अरे यार, काय तुझे गडबड काय ती काय हा बायको मागला का लागली काय तू त्रास जीवा तुमच्या लई.
ही बघ ना, अरे काय लय अवघड आहे आमचं. सोन्या पलीकडून जातील का तू? अरे निघून घालूस तर लय ताप आहे बाबा जीवाला दररोज, काय सांगायचंय.
बघ अशी माझ्या कोंबड्या फिमड्या घेऊन कापाय दररोज.
थोबड घेऊन नुसतं पुढं पुढं पळा.
सोन्या घुस आतमध्ये.
काय राव नुसतं दम देत आमच्या भावाला मोकरा.
काय काम न धंदा त्यांना?
हा रोज
काय
हा म्हणला इधर राहतात इधर.
तिथं चारायची
नाही आता मी नाही काय करणार. तिकडे बघा ती काय चालली.
सोन्या हाण ना पलीकडून.
चारायची आज.
तिथं चारायच्या तोय. हा, धर. हो दे इथं इथं चारतो की.
तिला नुसतं धरली इकडे सोडा की.
हा सोडू दे. काय होतं काय होत नाही.
लोकांना दाखवता का?
कोण येतं दिसत, कोण दिसतंय तुला सोन्या?
गाई चारा आणली का मारा आणली मला?
कोणाला गाय मारती म्हणून तुला चारा आणला इकडे. येऊच तर लय ताप आहे, काय सांगायचं.
हा ना ती गाय मी बसणार आहे आता इथं कुठं.
कुठं बसतो आणि तिकडे गेली ना बाजरीत मी कान पडत पडेल मग.
हा
तुमच्या विषयी मला काय नाही सांगायचं, लोक बोलले तुमच्या होईन.
लय खंबीर आहे तशी आहे ना बोलायला.
हा मी नाही बोलणार, मी काय बाहेर घेऊ? तुमचं तुम्ही बघा निपटा.
दगड नाही आहे त्याला, खात्यात खाऊ दे आता. सोन्या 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 कोले का
आणि इथं खेळायची जागा आहे होय.
कोले कोले
कोले
आणि ती गाय आधी.
हो इकडं, हो पुढं, हो पुढं.
आता त्या उभं राहिलं नो बा, राहिलं नो बा. ऊन लागत आहे मला.
ओय
नाही रे बाय, बायकोला ऊन लागत आहे ना, मामीला ऊन लागत आहे.
म्हणजे काय
मामी धर धर धर.
काही माहिती माहिती त्यांच्या त्या लेकरासमोर तुम्हाला तर काही करावं ते पण कळत नाही.
लेकरू कोणाचं आहे सोन्या?
आता काय धपड होशील ना तुम्हाला आणि कोणाला गप्प बसा ना मग.
कोणाला? मला बसतो का?
बघा ना किती त्रास देतात.
हे शिकेलं का?
वाईटाग वाईटाग.
लिहून घाले तो आईकड मी तुला.
हा गाला गाला मी वाट
अ
काय
बघत गावा घालून येते.
हाय का असं बोलत असत होय लेकराला? तिकडे जाऊन काय सांगन मग?
काहीच नाही सांगणार त्याला, असंच माझ्या म्हणलंय मी.
एवढा कटाळा आलाय तुम्हाला लेकराचा.
कोणाचा नाही नाही म्हण,
ती गाय हा ना तिकडे गेली पार.
लक्ष असून जावा ना, भांडाय सांगतात ना. तोंड तू चालतं तेवढं वाटा वाटा.
असंच परिणाम होते ना एखाद्या दिवशी त्याच्यावर. तो असं बोलत असेल.
तुमचेच गुण घेईन.
माय गुण लय चांगले त्याला होय.
काय बघायची?
तुमचे गुण घेतले होते मग तर बघायलाच नको.
ती गाय इकून टाकायची का? पाच येत झाले तिचे आता.
खरं ती कोणता खायला पाहिजे अक्षर
आणि दूध कोण खायचं? तर आम्ही तर लय लागत सकाळ संध्याकाळ डेअरी,
मी पेते का तुम्ही? तुम्हालाच लागतं भाकरी त्याच्यामध्ये चुरून.
म्हणूनच मी चांगला आहे तो नाही असा.
हम्म
एकावन्न वजन भरलंय आज.
लेकराकडे लक्ष द्यायचं सोडून तुम्हाला स्वतःला त्याच्यासाठी आणलं तर तुम्हीच पेतायचं का दूध?
मग खायचं बी नाही का आता? खायचं प्या खाल्लं प्यायला
हम्म, खायचं नाही,
म्हैस तरी आणला
दिसलं
खायचं आणि झोपायचं तेवढंच येतंय तुम्हाला.
असती.
झोपायचं काढूच नको माया. मी काय सांगितलं ती तिकडे बाजारात इकून टाकू का काय करू, राहून देऊ. अजून मेला तर वाटलं दोन,
आता काय मला विचारता? कोणती गोष्ट मला विचारून करताय का आता विचार?
अजून दोन घ्या. एक त्या दिवशी म्हैस आणाय गेलतो मी, म्हशी दूध चांगलं असतं होय सोन्या.
म्हैस आणायची मग कसल्या आणल्यात तुम्ही?
हम्म विचारून केलं कारभार तर बरं होईल ना.
काय आणि
जायचं थोबाड घेऊन बाजारातून काही घेऊन यायचं आणि सांभाळायचं मी.
म्हैस काय काय होतं शेण काढलं म्हणून?
तेव्हा तिकडे गेली, आता आणा तुम्ही.
ऐ आधी आल्या तर असं असं भरल्यासारखं करायची, चांगलं असतं ते.
हा ना, मग बराबर आणलंय ना.
ते तीस कोटी देवेत म्हणून तरी बरं आहे.
हम्म
आणि तो हाती लाकडं हाईक म्हणायचं फक्त. मन बरं मन बरं मन बरं.
मी हाणते वय.
हा
तुम्ही सांगतात धपाटे हाणायला सांगता.
मी म्हणतोय म्हणजे उघरायची असती ती. पुढं चल
तुमच्याकडून गुण घ्यावा. बरं तरी झालं चुकून मुकून जास्त शिकलं नाही, शिक्षक नाही झालं, नाही तर लेकरांना काय शिकवलं असतं काय माहिती.
चल ती गाय हाण तेवढी जपलीकडे तेवढी गाय हाण. अरे तिकडे जाईन पडेल पुढं बी.
जा तुम्ही
आणा आता तुम्ही.
जा की काय उभा राहिला तोंड घेऊन जा. हो पुढं माठे गत उभा राहायचं.
चल लाकूड दी
सांगायचं गायला आलं की लाकडी दी.
बाद झालं, तिथेच राहू द्या.
राहतो उभा इथं आता. होय काटवा टाकायचं का लय? हे असं चारा यायची गरज नाही, लय ताप होतोय आपल्याला. म्हणलं
कळत नाही कमीच सांगा.
वैरण घेऊन म्हणलं तर घेऊन नाही दिली तू. लय मागे लय मागे म्हणले.
हा मी तुमचा हात धरलं होतं बघा.
आता शब्दान पडत ती तू
कधी ऐकलं तुम्ही माझं?
आठव पडतो मग. खुरपी त्यांनी काय म्हणली ती?
काय माणूस आहे? कोण म्हणलं होतं?
माया सोन्या मायावच पलटी आणते.
विचारा बरं त्याच्या समोर कोण म्हणलं होतं सोनू?
मलाच नाही माहित,
हा त्याला नाही माहिती काही. एकच वाक्य आहे भारी सगळ्यात, मला आज नाही माहिती म्हणायचं है ना.
खरंच नाही माहित.
पडले नुसतं. तिचं पार पोट बघा कसं कपाळीला गेले.
मग आता चारायचं आणली कुठं आणली फुगन की तू कशी खाल्ली फुगती?
पाणी पाजलं का?
तू तर नुसतं बोलूच तर फुगती, बघूच तरच फुगती.
तुम्ही उपाशीच मारा बघा.
पाणी पाजलं का सांगा?
हा
हम्म
पाणी पाजलं का?
पाणी गेलो पाजाय सोन्या इथून का तू बी नवीन असल्यागत करीत पार. मामीला नाही पाणी पाजायला फक्त मामीला बा चुकून असं आठवत नाही मामीला बाटली भरून आणा एखादी.
पडन ला.
अयो कधीच नाही काय
मला तर जाऊ दे, पण मामीला मनाने अजून आजपर्यंत मला पाणी दिलंय असं का आठवण मला कधी.
आता इथं पाणी नाही.
काय आला द्यायला पाय आणि कळत नाही वय.
कशाला द्यायचं तुला असं कधी चेहरा असं हसते करतो हस बरं उलशी उलशी. हा हा
हे
याला वाकडं दाखीन म्हणतात होईला सोन्या.
तुम्हाला आधी कळलंच नाही बघा हसते का नाही हसते.
माई पोरगी ना माझा होईन तेव्हा तो द्यायची ना.
करायची होय.
मी कावड होईन मग दादा.
तू केवढा होशील?
काय शिकवता लेकराला? नाही नाही.
बघ गावात किती हे बिल येत असतं आणखी करी कवर निघलं नसते.
अहो, बाकी किती कण कण चालताय. काय करताय?
तुम्ही काय कडा कडाचा आधी घेतल्या काय सगळ्या?
लय गवत झालंय अहो, म्हणून म्हणलं आधी कडा कडा खुरपावा, परत पाऊस आला तर
हा
झालं का नाही खुरपून?
गवत तसंच राहील.
चाललंय खुरपायचं.
अहो, तुम्ही काय करताय?
काय
अहो घर जायचंय.
तुझा पुढं मी आलो.
पुढे जा म्हणजे पाऊस उतरला तुम्हाला दिसत नाही बाई.
इथं सगळं ऊन पडलंय, येईन पाऊस, पावसात काय करे
अहो इथलचं जाऊ दे, तिकडे बघा की तुम्ही, तुम्हाला दिसत ना होय हाय का?
तुझा बरं पुढं.
अगं खुरपू दे की, आताच बसल्यात खुरपाय, लगेच चला चला.
अहो खुरपायचं काय नाही, पण घरी जाऊन परत ते गुरांचं बघायचंय, मग ते मलाच एकटीला करावं लागल.
खुरपून द्यावा माणूस बोलत आहे,
काय होतं केलं म्हणून आहे का नाही?
हा
दोन शब्द बोलून द्यावा तर लगेच आडवीच माग पळ
कधी आपली गाठभेट आहे का बरं कधी?
त्यांना
पळून
नाही नाही
येणे
नुसतं तेवढंच पाहिजे, बसलं का कुठं बसत आहे लगेच.
कामाची निघाली लगेच.
तुम्ही बस बरं, मला नको डोळं खावा माझं.
तुम्हाला यायचं नाही? तुम्ही येणार का?
नाही जा
मी पण बसत असते.
तुला एक खुरप घेऊन खुरप.
देऊ एक खुरप. नाही हाय हाय खुरप काढ.
हाय का? अहो काय तुम्हाला काय पटत का नाही?
काय
अगं बसच तर आमचं खुरपायच तरी होईल,
अहो तिकडे दिवसभर राब राब राबून घ्यायचं, हे माणूस नुसतं झोपा काढतंय तिथं झाडाखाली, आणि मला लावतात पुढं मग तिथं घरचं करायला, पुढं परत जाऊन.
मग त्याला काय होतंय तवा?
तिला फक्त तपलं काम दिसत, आम्ही केलेला त्याला झोपा काढायच्या.
हाय का? आता बघा वहिनी,
मग नसते
हा
त्यांचं सांगा त्या, तुम्ही बघा त्या घरचं किती करून यावं लागतंय.
जा ना मग कना कना गवात काप, घास कापून ठेव.
तुम्ही येणार का नाही?
होय, तुम्ही असंच पुढं घालून हे करता का?
नाही नाही मला बी पुढे जावं लागत.
हाय का नाही?
अहो काय,
हा
गेलं मग काय होतं सांगा बरं बोलतो तिला.
जाऊ दे बाई, जा पुढं.
अहो हे बसलं ना असं सपकाल माणूस बसून, हे माणसाला तर काही कामच नाही, बसलं पुढं तसंच करते, नुसता बाता मारायला पाहिजे ह्यांना.
आता तू बसली भटकाल मांडून,
आता काय बघा, आता येणार का नाही?
नाही जा,
बसा तुम्ही, मी चालले.
जा तू, आम्हाला बोलायचंय थोडं, जा
तुमच्या नादाला लागून कुठं चालून का मला?
आतापर्यंत काय लागली होती मग?
घास कापून ते करून ठेव जा.
काय काय
अहो बाया, तुम्ही पण त्यांच्याच बाजू घ्यायला लागल्या वहिनी.
अगं बाई माणूस बसलाय तर बसून नाही देणार, सारखी पुट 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 करती.
असंच आहे मामी, दररोज रोज असलंच आहे.
घरी तसच, दारी तसच,
लय त्रास झाला काही काढायला का नाही?
नाही लई त्रास निघत आहे तवाच ते.
होय. तुम्ही नाही असं पुढं घालून नेत.
नाही काय
ही ही ना मला नुसतं पुढं घालून न्यायचं आणि काम करून घ्यायचंय. काय सांगायचं?
असं तसंच असतं पोरींच आताच्या काम कर.
हा सांगा की उलसक तुलसक जरा.
तिला घरी पुटपुट करायला लागती, वावरात आली तरी पुटपुटच करते, सारखी पुटपुटच करते, शांतपणाच घेत नाही, अजिबात नाही घेत.
तोंडात असं गनमशनी सारखं नुसते बंदूक गोळ्या सुटायच्या तसं. ऐकलं ना तुम्ही?
कुणीतरी एक जणांनी घ्यावाच लागतो शांतपणे.
कवर पण आपण का बसायचो सारखं. ते माहेरचा पुळका एवढा भी ना,
तिला आधा
पाहिलं तर अर्धा वाफा घासाचा कापायचा नाही, पण इतकी तक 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 करती ना लई.
तिला माहित नसन घास कापायचा मग कवा.
हा नसल्यावर कापी ती माणूस.
बरं कापून ठेवलं मी नेईन का नाही?
माणूस असल्या माणसाला आशा लागते, नसल्यावर नाही लागत.
एवढं आशेला काय काय करायचं बघ, कोणा कोणाला न्यायचंय सारखं म्हणायचं मला काय करायची विकून टाका.
पण आता बसलंय माणूस, बसून द्यावा दोन मिनिटं.
आता इकल्या मग आता काय का खात्याल?
हा पराशी परा परातीने अशी दूध प्यायला लागत तवा जमत, माझार तरी कमी पित एवढं लागत आहे.
इकल्यावर काय खात्याल? इतकं दूध लागतं तिला आवडत असन.
मग
मग इकूनच टाकायची, बघायचं दोन चार दिवस कस काय होतंय, परातीने दूध पिते का हांड्याने पिते ती.
सगळं डेअरीला न्यावा नाही त्यात काय तरी टाकावा तवा कळन आहे का नाही?
तसंच करायचं मग कळन तिला,
आणि त्या झोपीच गोळ्या टाका म्हणजे तोंड बंद राहील तिथं, आहे का नाही?
मग नाही बडबड करायची.
मग दूध नाही प्यायची, दुसरं काहीतरी खाईन, मग उपाशी नाही राहायची.
नशीब दुसरं काहीतरी बाकीचं लय बेकार सवय लागत यांना, आहे का नाही?
अरे खाईन, बिस्किट खाईन.
खऱ्या खाईन हाय ना,
हा, नाही दूध मिळालं तर.
ती बी एक बटरावाला सोडायचं नाही रस्त्याने, एक तसली सवय लागली तर.
हा ती सवय लय गाणे, ती सवय लय गाणे.
हा ती खाल्लं की परत म्हणायचं अंगात जीव नाही राहिला, दुखणं बाण आले मलाच बघायचं आलं परत ती. हा हा बरं आहे आपलं हाती बडबड करते पण ती जीव लय अंगात तेवढ्याला.
हा परत खर्च वाढतो.
ए बस करा खुरपायचं, जा घरी.
हे काय शेवटच झाला आता.
ती काय तशी लय वरडन तुमच्या नावाने तिथून दुई दुई हाताने बोंबलत बसन. ठेवीन अर्धा वाफा, हा ठेवीन अर्धा वाफा घासाचा कापून आणि बसन आरडत मोठ्याने.
ठॉय ठॉय ना आहे जरा कापला तर कापला, झोपली तर लय अवघड हाय तसली सवय जरा. जी पांघरून घेऊन झोपती, बाकीच्याला दन करत ती घेते अशी पांघरून झोपती.
नाही नाही अहो मग तशी पण काम लय आहे तिच्या अंगात, काम करूनच
आता एवढ्या उशिरा झोपत असती का?
नाही काम करते तर चला येतो मी.
दाखवीन तुम्हाला. हा जा.